कुणा कुणाला वाटतं नवरदेव नाचला पाहिजे, वर हात करा. बघा हे का एवढं प्रेम जर वाया घालवायचंय म्हणलं नवरी बाई कसं व्हायचं आपलं. आले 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 आले, जोरदार टाळ्या. म्हणजे मी आवाज द्यायच्या अगोदर का आल्या माहित आहे का? मी बी आहे ना हो, तुम्हाला काय दिसत नाही का? क्या बात, ज्यांचं सुंदर मन, सुंदर सौंदर्य, आणि ते सुंदर सौंदर्य कशामुळे आहे?
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे दगडू.
हा बघा, ज्यांचा शुभ विवाह, एकच मिनिट,
अ, या कार्यक्रमासाठी सन्माननीय देवदत्त जयवंतराव निकम साहेब यांच्या धर्मपत्नी न्यू ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या संचालिका आदरणीय राजेश्रीताई देवदत्त निकम या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंचं या ठिकाणी स्वागत.
सूचना आहे, नवरी आणि नवरदेव यांनी स्टेजवर यायचं आहे. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे मॅडम, या या साहेब या, जोरदार टाळ्या. आता तरी टाळ्या वाजवा ना त्यांच्या स्वागतासाठी. हम्म,
अ, शुभम आणि अस्मिता प्लीज आपण मंचावरती या. शुभम अस्मिता प्लीज आपण मंचावरती या. अ, हे गाणं झाल्यानंतर अ, प्रसिद्ध बैलगाडा अनाउन्सर बाळासाहेब टेमगिरे यांच्या बहरदार आवाजात एक सुंदर बारी या ठिकाणी कडक पुकारली जाईल.
जय मल्हार. बघा महिला मंडळ, किती लक्ष्मी नारायणासारखा जोड आहे का नाही? पण तुमच्या दोघांच्या नावाचा एफ आय आर फाटलेला आहे. सहाशे रुपयाचं बक्षीस आहे आणि त्यांचं मत आहे नवरदेव जागरण तुमच्या लग्नाचं आहे का नाही? तुमच्यामुळे मी इथं आले का नाही? सगळ्या पोरीने बघा बरं किती छान मेकअप केलं चिमण्यावानी, आहे का नाही बरं? बिचाऱ्या पोटासाठी आल्या तुमच्याकडे, आहे का नाही? आणि एवढे बघा हे गरीब कलाकार आहे का, सगळे वाजवते तर तुमची वाट बघते तर नाही का? तुमच्याकडे थोडस काम आहे आमचं, तुम्ही थोडासा डान्स केला पाहिजे. कुणा कुणाला वाटतं नवरदेव नाचला पाहिजे, वर हात करा. बघा हे का एवढं प्रेम जर वाया घालवायचंय म्हणलं नवरी बाई कसं व्हायचं आपलं? तुम्ही नाही नाचलात किंवा नाचलात तरी मी नाही म्हणू शकत काही, पण तुम्हाला सुट्टी नाही, कार्यक्रम तुमचा आहे म्हणून नवरदेवाने डान्स केलाच पाहिजे. त्याचा अर्थ असा आहे, देवा खंडेराया, आई अंबाबाई, आमच्या या लग्नाचं जागरण आहे, या वाघ्या मुरळीमध्ये तुझ्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी हजर आहे. काही चुकलं असेल तरी आमची चुकी पदरात घे आणि आमचा संसार सुखाचा चालू दे. जसा आप्पांनी आणि अगोदर त्यांच्या पप्पांनी जसा हा गाडा संसाराचा हकला आहे तसा आम्हीही पुढे हकणार आहोत. यासाठी देवाकडे, अंबाबाईकडे, खंडेरायाकडे प्रार्थना करायची नाचून.
नाही करणार ना? करतो करतो म्हणते मोठे मनाचे ते. तुमच्यामुळं मला गरीबाला दोन चार हजार रुपये ववाळणी मिळली तर मिळली, है का नाही आप्पा? वडा ढोलिया आहा हाय क्या बात. ज्या कामासाठी नवरी बाईला बोलवलं तिथं मी विसरूनच गेले त्यांच्याकडे पाहून. नाव घ्यायचंय तुम्ही त्यांचं, मला माहित नाही त्यांचं काय नाव आहे ते. घेणार ना? हा, भेट नाही त्या. जोरदार महिला मंडळ, नाव झालं की टाळी वाजवायची ना, आता बी वाजवा.
ढोबळ्यांची लेक, पवारांची सून, शुभमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खास.
घ्या की ना थोडस.
एक दिवा दोन वाती, अस्मिता माझी जीवनसाथी.
अस्मिता माझी जीवनसाथी असं म्हणल्यावर कसं जीवनसाथीला उल्हास यायचा. एक दिवा दोन वाती आणि आमची अस्मिता वहिनी आमच्या दादांच्या जीवनसाथी. जोरदार टाळ्या. मग खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. मनु देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
चला
भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
अरे मनु देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना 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 रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
आपा क्या बात है.
भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव
जोरदार महिला मंडळ टाळ्या टाळ्या वाजवा. हो द्या धिंगाणा. हो तुझ्या भेटीसाठी जीव माझा तळमळा, अश्रून खंडेराय भरलं दोन्ही डोळे.
आतुरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे, आतुरून खंडेराया भरलं दोन्ही डोळे.
गंगा जमुना वाहे दोन्ही नैना नैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
क्या बात है!
भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
आपा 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 हो थांबा थांबा थांबा, एक घोटाळा झाला. थांबा नवरदेव तुम्ही जायचं नाही. आप्पा आप्पा तुम्ही एकटेच आहेत का? कुठे त्या? आले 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 आले. जोरदार टाळ्या. म्हणजे मी आवाज द्यायच्या अगोदर का आल्या माहित आहे का? मी बी आहे ना हो, तुम्हाला काय दिसत नाही का? मनाने आल्या, जोरदार टाळ्या. क्या बात. ज्यांचं सुंदर मन, सुंदर सौंदर्य, आणि ते सुंदर सौंदर्य कशामुळे आहे तर परिवाराला एकत्रित घेऊन चालतात अशा आमच्या सुमनताई यांनी आप्पांचं नाव घ्यायचंय. आता बरं आहे का? नवरी बाईनं घेतलं आणि त्या मागं सरकतात. तुम्ही मागवा पोरे जरसक मागवा. बक्षीस आले आहे का तुम्ही नाव घ्यायच्या आधी?
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, दगडूजीरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे.
पवार is power. आणि नाव किती सुंदर आहे, नाव सुद्धा सुंदर आहे, ते तुमच्या तोंडून ऐकायचंय.
सुमन.
बघा आहे का कसं काय काय उखाण्या खाली नाव घ्यायचं असतंय का नाही? असू द्या तरी सुद्धा. म्हणून मला म्हणायचं आहे डान्स थोडा झाला पाहिजे, जोड्या जोड्याने डान्स झाला पाहिजे. मग शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, आहा हळद लागली नाही. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
ए देव पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आहा हो दे धिंगाणा. क्या बात है. पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला,
आहा पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला. दादा मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बा नाही. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हो द्या. दुसरं पत्र शंकराला न शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला. मग सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली बा नाही. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हो.